नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी धनू आणि आज मी घेऊन आले आहे कॉटनचे ड्रेस मटेरियल. बघा किती सुंदर सुंदर आहेत. तर हे शॉप आहे Dadar West मार्केटमध्ये, Dadar street market. तर तिथे टायटनचं घड्याळाचं शॉपवाला आहे, त्याच्याच अगदी जवळ.
कलर कलर का गारंटी?
कलर कपड़ा फुल गारंटी वाला आएगा, फुल साइज कपड़ा आएगा, फोर एक्सएल तक के साइज आएगा, कोई भी ले लीजिए। कॉटन में
तुमको अंकल हो यार, अभी चालीस साल के, तुमको तो नहीं बोलना चाहिए ऐसा, गलत है ये।
हाँ,
मेरे को बोला समझ में आता है अलग कुछ।
ये दुपट्टा आएगा, ये सलवार है, कॉटन है, प्योर कॉटन कपड़ा।
हाँ मैडम।
तर कोणत्याही साईजमध्ये आपण हा ड्रेस शिवू शकतो आणि खूप छान डिझाईन, प्युअर कॉटन आणि कॅल कलरची गॅरंटी आहे. मेन म्हणजे एवढं छान ऑप्शन आहे आपल्यासाठी ड्रेस मटेरियलचं. खूप सुंदर आहे. आपण पार्टीमध्ये गेलो, लग्नात के जाण्यासाठी किंवा बाहेर कुठे फिरायला जात असो तर खूप छान ड्रेस याचा शिवू शकतो आपण. खूप छान छान ड्रेस पीस आहे तिथे. कलर तर भरपूर आहेत आणि फक्त साडेसहाशे रुपयाला आहे हे. दुपट्टा आणि पॅन्टचा पीस पण आहे. आपल्याला दुपट्टा पण सोबत मिळतो आहे. तर थ्री पीसमध्ये अगदी छान आपल्याला हे ड्रेस मटेरियल मिळतं आहे इथे आणि क्वालिटी पण चांगली आहे. तर तुम्ही नक्की इथे या जर कोणाला ड्रेस मटेरियल आवडत असेल. काही जणांना रेडीमेड ड्रेस आवडतात, पण काही जणांना ड्रेस मटेरियल आवडतात, कारण की त्यांना त्यांच्या त्यांच्याप्रमाणे शिवायचा असतो ड्रेस. तर अशा लोकांना खूप छान ऑप्शन आहे. तर नक्की तुम्ही इथे या आणि इथे ड्रेस पीस खरेदी करा. तर मला भरपूर आवडले हे ड्रेस पीस. तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा कमेंट्समध्ये. आपल्याला याच्याबरोबर हे बघा, हा आहे साडेआठशेला. हे साडेआठशेचा आहे, अस्तरवाला आहे. साडेचार मीटर कापड आहे, दोन मीटर अस्तर आणि अडीच मीटर कापड. आणि हा लग्नात वगैरे घालायला खूप छान आहे बघा. आणि याचा दुपट्टा बघा किती सुंदर वाटत आहे. तर अशा प्रकारचे पण ड्रेस पीस आहे. हे आहेत साडेआठशे रुपयाला. तर बघू शकता, हे बघा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि वेगवेगळ्या कलर पण खूप सुंदर सुंदर आहेत. तर खरंच खूप छान वाटत आहे ते ड्रेस पीस.
कलर कापड़ गारंटी वाले असतो.
तर खूप छान छान डिझाईन आहेत यांच्याकडे, तर तुम्ही नक्की या या दुकानात आणि खरेदी करा ड्रेस पीस. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद फ्रेंड्स.